Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव पत्रकार संरक्षण समिती राळेगाव व कळंब तालुका नवीन कार्यकारिणी गठीत. पत्रकारांच्या हक्कांसाठी सातत्याने सक्रिय असलेल्या पत्रकार संरक्षण समिती राळेगाव व कळंब तालुक्याच्या नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली, तर जिल्हा सचिव कविता दुर्वे यांना पदभार देण्यात आला. राळेगाव तालुका अध्यक्षपदी विशाल मासुरकर तर उपाध्यक्षपदी कैलास कोडापे व सचिवपदी जितेंद्र खोडे यांची नियुक्ती करण्यात आली. कळंब तालुका अध्यक्षपदी वीरेंद्र चव्हाण तर उपाध्यक्षपदी निचल गौर व सचिवपदी पवन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सर्व पत्रकार बांधवांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की पत्रकार संरक्षण समिती ही संघटना नसून पत्रकारांचे कुटुंब आहे. कोणत्याही पत्रकारावर अन्याय झाल्यास आम्ही गप्प बसणार नाही. कोणताही गट पक्ष न पाहता पत्रकारांच्या पाठीशी उभे राहणे हेच आमचे ध्येय आहे, आश्वासन दिले. यावेळी कृष्णाभाऊ पत्रावार, रविभाऊ चरडे, नितेश क्षीरसागर, रजत चांदेकर, अमोल राऊत, नरेश राऊत, सुनील करडे, विवेक कुंबरे, मनोज जमुनाके अन्य पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमात सूत्रसंचालन संघटनेचे राळेगाव तालुका उपाध्यक्ष कैलास कोडापे तर सूत्रसंचालन जिल्हा सहसचिव कविता दुर्वे यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.
प्रॉपर कळंबचं मंदिर जरी असेल तर प्रॉपर दर्शनासाठी तर कळंबचा माणूस तिथं मंदिरात केव्हाच जात नाही. अशी माझी परिस्थिती माझ्या जिल्ह्यात आहे असं म्हणायला हरकत नाही. यवतमाळ सोडलं असं महाराष्ट्रात असं कुठलाही जिल्हा नाही तिथं आपलं समितीचं कार्य नाही. भाऊ मित्र माझ्या अनेक वर्षापासून आहे, पण भाऊला कधी बोलला नाही भाऊ संघटनेत या, हे माझं धोरण नाही आहे. प्रामाणिकपणे पत्रकारासाठी लढतो. शेषराव मोरे असतील, मागे त्यांच्यावर हल्ला झाला तर सर्वात पहिले कोणी धावलं का नाही, गावागावातून धावलो गेलो तिथं, भाऊलाही माहिती. असे महाराष्ट्रात तुमचं कुठलंही गाव म्हणा, वणी म्हणा, मारेगाव म्हणा, सगळ्यात पहिली कार्यकारिणी यवतमाळ जिल्ह्यातली आपली मारेगाव झाली. त्याच्यानंतर दुसरी कार्यकारिणी आज होत आहे. पुसदचे लोक वेटिंगवर आहे, वणीचे लोक वेटिंगवर आहे. पण हा प्रॉपर गाव असल्यामुळे मला जास्त बोलता नाही येत. संबंध संबंध ठिकाणी संघटना संघटना ठिकाणी, व्यवहार व्यवहार ठिकाणी. कुठलंही काम करताना आपण संघटनेला गालबोट लागता कामा नये, हा सर्वात मोठा विषय आहे. प्रत्येक माणूस कोणी लहान नसते, कोणी मोठा नसते, प्रत्येक माणूस आपल्या लेखणीतून मोठा होतो. तुमच्या
करण्याचा धंदा चालू केला आहे लोकांनी. आज आपणही बघतो, आपल्या एरियामध्ये आहे, बाहेर एरियामध्ये आहे, यवतमाळमध्ये आहे, हर डिस्ट्रिक्टमध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे. मेन गोष्ट कसं, मी विचार केला जेव्हा मी आता मला काही जास्त अनुभव नाही या क्षेत्रातला, इवन म्हणजे एक वर्ष झाला आहे, तर मी सुरुवातीला विवा ग्रामीणमध्ये जुळलो.
युवा ग्रामीणमध्ये जुळल्याच्या नंतर तिथं काहीच फोकस नाही वाटलं, कारण का ज्या संघटनेचं इव्हन पोलीस स्टेशनवर, तहसीलवर काही वर्चस्व नसेल, काही त्याला कोणी विचारत नसेल, तर तशा संघटनेमध्ये काम करून कोणता फायदा? आज जर एखाद्यावर अत्याचार जर झाला तर कोणी तिथे यायला तयार नाही समजा, तर अशा संघटनेमध्ये जाऊन काही फायदा नाही. मग मी विचार केला का आपल्याला आता असा कोणता व्यक्ती आहे का म्हणजे एक मजबूत आहे, इमानदार आहे आणि इवन म्हणजे ना त्याच्यामध्ये भेदभाव करत नाही एक मोठा किंवा एक छोटा म्हणून, तर असा कोणता व्यक्ती आहे?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.